सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोणत्याही व्यक्तीला जर का आकर्षित करायचं असेल किंवा आपली आकर्षण शक्ती जर का वाढवायची असेल तर काही मंत्र, काही उपाय जे असतात ते आपण अगदी नेहमीच करत असतो. परंतु काही काही जे असे मंत्र असतात जे आपण अगदी घराच्या बाहेर ज्या कामासाठी आपण चाललो त्या कामाच्या थोड्याशा आधी असे मंत्र किंवा असा काही उपाय केला तर आपण जे काम करायला निघतो ते काम पूर्ण करण्यासाठी काही उपाय आणि काही मंत्र असतात ते अगदी आपल्याला खूप कामात येतात. प्रत्येक कामात यशप्राप्ती हवी असेल तर काही उपाय हे केलेच पाहिजे, परंतु त्याचबरोबर कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. काय करायचं आहे सांगताय का? एखाद्या व्यक्तीला आपल्याला आकर्षित करून घ्यायचे आहे आपल्याकडे किंवा एखाद्या व्यक्तीला वशमध्ये करायचे म्हणजे काय, तर आपण जे काही सांगू किंवा आपल्याला त्या व्यक्तीकडून ज्या काही गोष्टी हव्या आहेत त्या मिळवून घेण्यासाठी, अर्थातच चांगल्या, वाईट नाही, तर त्या सर्व गोष्टी व्यवस्थित आपल्या मनासारख्या होण्यासाठी आपण काही मंत्र, काही उपाय करायचे आहेत. आता हा जो मंत्र आहे हा अतिशय सुंदर आहे आणि अतिशय प्रभावशाली आहे. हा मंत्र तुम्हाला कधी म्हणायचा आहे आणि कसा म्हणायचा आहे अगदी व्यवस्थितपणे ऐका आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. आता बघा, तुम्ही एखादं काम करण्यासाठी ज्या वेळेला बाहेर निघता आणि तुमच्या मनात अशी शंका असेल की हे काम माझं होईल किंवा नाही होईल, किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही काही कामानिमित्त भेटायला चाललात किंवा तुम्हाला एखादी व्यक्ती अतिशय आवडते आणि तिच्याशी तुम्हाला लग्न करायचं आहे किंवा कुठल्याही दुसऱ्या कारणासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता, दुसऱ्या म्हणजे चांगल्या कारणासाठी. तर आता तुम्ही काय करायचं बघा, एखाद्या ग्लासात किंवा छोट्याशा एखाद्या वाटीत पाणी घ्या किंवा हातात पाणी घ्या तरीही चालेल. छोटंसं अगदी काही पण घेणार असाल वाटी वगैरे तर अगदी थोडं पाणी घ्या. एका वेळेला ते पाणी लगेच संपलं पाहिजे, आपल्याला प्यायचं नाही. काय करायचं बघा, तर एखाद्या छोट्या वाटीत किंवा हातात पाणी घ्या आणि घराच्या बाहेर म्हणजे तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर ज्या वेळेला निघता एखादं काम करण्यासाठी त्यावेळेलाच करायचं आहे. हातात घ्या किंवा वाटीत घ्या. आता ज्या वेळेला तुम्ही ते हातात किंवा वाटीत पाणी घ्याल त्यावेळेला मी जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे, ज्याने आकर्षण शक्ती वाढणार आहे किंवा तुमची तुम्हाला एखाद्या व्यक्तीला वशमध्ये करायचं असेल तर ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये होणार आहे. फक्त तुम्हाला जो हा जो मंत्र आहे हा तुम्हाला अकरा वेळेला म्हणायचा आहे. मंत्र कसा आहे आणि अगदी व्यवस्थितपणे ऐका आणि हवं असेल तर नक्कीच लिहून सुद्धा घ्या. ओम वशमुखी राजमुखी स्वाहा. पुन्हा एकदा सांगते, ओम वशमुखी राजमुखी स्वाहा असा अकरा वेळेला मंत्र म्हणायचा. अकरा वेळा मंत्र म्हणून झाला की अकरा वेळेला ज्या व्यक्तीला तुम्ही आकर्षित करणार आहात तुमच्याकडे आकर्षण त्या व्यक्तीचं वाढलं पाहिजे असं त्या व्यक्तीचं अकरा वेळेला नाव घ्यायचं आहे. अकरा वेळेला मंत्र बोलल्याच्या नंतर लगेच अकरा वेळेला नाव घ्या आणि त्यानंतर हातातलं किंवा वाटीतलं पाणी आपल्या चेहऱ्यावर मारा. चेहरा स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामासाठी निघून जा. आता हा जो मंत्र आहे हा मंत्र अतिशय सुंदर आणि प्रभावशाली आहे. तुम्हाला तुम्ही ज्या कामासाठी बाहेर पडलात त्या कामात यशप्राप्ती होत असताना दिसेल.
आता त्याचबरोबर तुम्ही बघा, एखादी व्यक्ती जर का सुंदर नसेल तर तिच्याकडे व्यक्ती आकर्षित झाली जात नाही. आता तुम्हाला पण तुमच्या सौंदर्यात वाढ करायची आहे, तुम्हाला पण सुंदर बनायचं असेल तर तुम्ही सुद्धा ह्या सौंदर्य वा सौंद सौंदर्य वाढवण्यासाठी ह्या मंत्राचा नक्कीच उपाय करू शकता, वापर करू शकता. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेला म्हणायचा आहे आणि त्यानंतर चेहऱ्यावर असं पाणी मारायचं किंवा वाटीतलं पाणी तुम्ही सुंदरतेसाठी करत असाल तर तो पाणी पिऊ सुद्धा शकता, ते पिलं तरीही चालेल, परंतु अकरा वेळेला नक्कीच हा मंत्र म्हणा आणि त्यानंतर हा उपाय पूर्ण होतो. बघा, काही दिवसातच तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही हा उपाय करता त्यावेळेला तुमच्या सौंदर्यात वाढ झालेली दिसेल. तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर का आकर्षित करणार असाल, तुमच्या मनाप्रमाणे त्या व्यक्तीकडून काही गोष्टी घडवून घ्यायच्या असतील, त्या सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील, तुमच्या सौंदर्यात वाढ होईल, ह्या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या होतील. परंतु तुम्ही जर का चुकीच्या उद्देशाने हा उपाय किंवा हा मंत्र वापरला तर मात्र ह्याचे चुकीचे फळं मिळतील. त्यामुळे तुम्ही कधीही कुठलाही उपाय करत असताना चुकीच्या कामासाठी किंवा चुकीच्या मार्गातनं जर करत असतील तर त्याचे उलट परिणाम आपल्यावर होऊ शकतात. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कळला असेल नक्कीच. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.